Sach Live News, हर कदम सच के साथ.
आहे थोडंसं मी दाखवतो ते सुद्धा की त्याच्यात मी स्वतः जबाबदारी असेल जर गावामध्ये जर पाणी असेल तर. आणि समाज माध्यमावर एक व्हिडिओ सुद्धा त्या दृष्टिकोनातून फिरत आहे. पण त्या दृष्टिकोनातून विचार केला तर अनेक गोष्टी त्यामध्ये महत्त्वाच्या, फक्त तीनच गोष्टी सांगतो सर की ज्यावेळेस आहे सर मुद्दा, तर हा महत्त्वाचा मुद्दा.
हे आलं ह्याच्यात काय का आलं
वाहतूक भत्त्याचा विषय आहे.
जर हा वाहतूक भत्त्याचा प्रश्न आता डिरेक्टली इथे आहे सर, सरकार सुद्धा त्यांना काय म्हटलं गेलं
सर, व्हिडिओ क्लिप सुद्धा आहे. व्हिडिओ क्लिप सुद्धा आहे.
आहे, ते एक मिनिट दाखवतो त्यांना. तर हा वाहतूक जो भत्ता आहे आता त्याच्याबद्दल
ऐकलं
जीवितहानी झाली तरी त्यांनी जबाबदार म्हणून.
वाहतूक भत्ता आता म्हणताय साहेबांना सुद्धा माहिती आहे की तो नियमानुसार, आणि असं नाही की सर आम्ही आपण शासनाच्या GR नुसारच बोलतोय सर की शासनाचा हा जो भत्ता आहे तो त्यानुसार द्यायला पाहिजे सर. या गोष्टी एवढ्या आहेत म्हणजे 3,76,000 पर्यंत, आणि जर SC समाज असेल तर 4,26,000 पर्यंत मिळायला पाहिजे. तर फक्त त्यांनी याच्यातून हा आहे आहे मी तुम्हाला देऊ शकतो सर, बिलकुल घ्या सर सगळं.
त्याची कॉपी आहे का तुमच्याकडे?
हां सर, आणि 24 आत्ताचा जस्टचा GR आहे सर, तो तो लागू आहे सर यांना.
GR 99चा कायदा त्याच्यात टाकण्यासाठी
आता तो डिरेक्टली म्हणतोय म्हणे की आता 10,000 देतो, 15,000 देतो, या वादामुळे आमची गाव तिथून हलू शकली नाही.
ठीक आहे, म्हणजे मूळ मुद्दा तुम्ही महत्वाचा सांगितला.
त्यानंतर सुद्धा महत्त्वाचा मुद्दा सर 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 आणि महत्त्वाचा दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा होता सर की शेवटी पाण्याचा जो सर त्यांनी म्हटलं होतं शेवटी 30, आता यामध्ये तर मुन्ना नबूद आहे सर की या वर्षी पाणी साठा करण्यात येणार नाही डिरेक्टली, असा आहे शेवटचा पत्र आहे सर त्यांचा हा.
ते घर बांधणी अनुदानात.
मुंबईत आहेत.
पण ते म्हणतात की 30% आम्ही साठा करणार. सर 30% जर पाण्याचा साठा तुम्ही करणार असाल तर 31व्या टक्क्याचा साठ्याचा जो पाणी आहे त्याचा विसर्गाचं तुम्ही नियोजन न लावल्यामुळे आज एवढे लोक मेली सर.
आता मुंबई, आता विमान आत्ता खाली उतरले आता.
बरोबर,
आता यांना का जबाबदार धरण्यात येऊ नये?
ठीक.
आता राजकारणाचा जरी विषय वेगळा असला तर यांना सर
नाही, मुद्दा गंभीर आहे, मुद्दा गंभीर आहे आणि या विषयात न्याय मिळेल.
धन्यवाद सर.